नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भंडारा. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुलगाव. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधी. आवक आलेली आहे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त तुरीला दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आलेली आहे पाचशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार नऊशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे शहात्तर रुपये, तर जास्तीचा दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे तीनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एक रुपये.